नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर काय हे बघा, मी टोनर फेसवर अप्लाय करते, ते हिला पण पाहिजे. घे, नाही हातावर घे, मी देणार नाही तुला. हे घे. त्या हातात सोप आहे ना तुझ्या, नाही घ्यायचं ते. <laughs> आता नाही देणार, ये. तर आज ब्लॉग खूप उशिरा चालू झाला आहे आणि आज खरं सांगू का, आज माझ्याकडे तसं काही नाही आहे तुम्हाला सांगायला, पण असंच मी चालू केलं आहे. तर कॅमेरा बोलू, बघू काय बोल मी शूट करते. <laughs> माझ्याकडे अजून काही टॉपिक नाही आहे आज स्पेशल. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आज तसं म्हणजे मूडही नव्हतं. मूड म्हणण्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या आज नाही करूयात काही शूट वगैरे किंवा असं. तर पण म्हटलं जाऊ दे, आपण कॅमेरा ऑन करूयात, जे होईल ते दाखवूयात. आता ह्या व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे किंवा काय नसणार <laughs> मला माहिती नाही. आणि ते बघा, तिच्यासाठी तिकडे मी झुला टाकली आहे म्हणजे, आणि ती कशी झुलत आहे दाखवते तुम्हाला. झुल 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 ना मंडळींना दाखवते कसं झुलते तू. ही बघा मंडळी, अशी झुलते ही बघा. आ <laughs> तिला भीतीच नाही आहे अदूला. ये इकडे ये, आता झाली ये, नको आता पुन्हा वगैरे काही नाही, ये इकडे, ये माझ्याकडे. डान्स करत आहे विदाऊट गाण्याचं. ती टी व्हीमध्ये गाणं लागलं होतं, आता बंद झालं, थांब पुन्हा लागणार.
काय बिंदी काय बिंदी.
काली बिंदी काली बिंदी. तर मंडळी, हा जो क्लिप आहे ना, माझ्या मोबाईलमध्ये मी गॅलरी चेक करत होते, तर चेक करता करता सापडलं. हा जस्ट आत्ताचाच आहे, म्हणजे दोन तीन दिवसाच्या दिवस आधीचाच आहे. अदूचा आहे ना मोठा मामा आला होता, त्याला दुसरीकडे जायचं होतं त्याच्या साईडवर, म्हणजे त्याच्या कामानिमित्तच. तर तो इथे रेस्ट केला एक दिवस एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच निघून गेला. पण तो येता येत नाही ना, त्याला खूप दहा वाजले रात्रीचे. मग दहा अकरा वाजता काय शूट करणार ना, म्हणून केले नाही, म्हणजे बाकीचं काही केलं नाही. हा एवढं शूट करून ठेवलं होतं. तिचा मोठा मामा आल्यानंतर आहे ना, म्हणजेच माझा तो मोठा भाऊ आहे, तो आल्यानंतर आहे ना तो अदू आहे ना त्याच्याकडेच राहत होती, त्याला सोडतच नव्हती तिच्या मामाला. तर असंच थोडंफार शूट केलं होतं, तर तेच तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे त्यांचंही मुमेंट कॅप्चर होऊन राहते आणि आठवणी जपून राहते त्याच्यामुळे. आणि हा जो क्लिप आहे ना, हा ॲक्च्युली पावसाळा जो सुरू होता ना तेव्हाचा आहे. हिच्या पप्पाचं आणि हिचं काहीतरी मस्ती चालू होती, तर ते पण शूट करून ठेवलं होतं, तर ते मी तुम्हाला दाखवते.
ते दोघांचं काय चाललं? हा खराब नाही होत का? ती ही ही जे आहे ना पाळण्याची, काय म्हणता तुम्ही, वाकड काहीतरी म्हणतात दुसऱ्या भाषेत, आम्ही बोतरीच म्हणतो. ती बघा कशी त्या पप्पांनी फरशी पुसलेली आहे, पण डस्ट तर असतेच ना. बघा यांचं काय कारभार चालू आहे दोघांचं. <laughs> हा ओढणी घे, हा ओढणी घे बाळा. पा ती किती समजदार आहे. Very good. पप्पाला समजतच ना मम्मा, खयला बोटे ना मम्मा ते. आणि आता पावसाळा आहे, सुकणार पण नाही धुतलं की. काय करत आहे, तिला व्यवस्थित करून द्या हो. <laughs> अग हा ते बरोबर बसलेली नाही बघा. ओढणीला पकड बाळा, तू ओढणीला पकड, ओढणीला पकड मम्मा, ओढणीला पकड बाळा, पकड पकड. <laughs> अगं बाई किती गोड खेळ खेळत आहे ग माई आणि माईचे पप्पा. <laughs> किती शांत बसून आहे ते. चला तर मंडळी आजच्यासाठी एवढंच. <laughs> तुम्हाला आज आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला का नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर ए मं मंडळींना हा बाय कर. सोनू इकडे बघ ना, इकडे बघ, मंडळींना बाय कर.
Bye bye.
Shri Swami Samarth. Good night. ती चकली खाण्यामध्ये बिझी आहे.
आम्ही झोपतो.
आम्ही झोपतो. हं आता आम्ही झोपतो, आता तुम्ही पण झोपा. हो तर चला तर मंडळी आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का नाही कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आवडण्यासारखं इथे काहीच नाही आहे, पण एक लाईक करून नक्कीच जा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख शांती समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.